श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते.
सध्या श्रावण महिना हा सुरू आहे आणि आज तिसरा श्रावणी सोमवार आहे.
श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी आपण भगवान महादेवांच्या शिवलिंगावर एक एक मूठ शिवामुठी अर्पण करत असतो आणि श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी भगवान शंकराला एक मूठ धान्य अर्पण करणं म्हणजेच शिवामूठ होय. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारानुसार वेगवेगळी शिवामूठ ही महादेवाला अर्पण केली जाते. श्रावण महिन्यामध्ये महादेवांच्या शिवपिंडावर शिवामूठ ही अर्पण करणं याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ही शिवामूठ अर्पण केल्याने आपल्या आयुष्यातील जी काही कष्ट, दुःख, दारिद्र्य आहेत, जे काही संकट आपल्यावर आहेत, ती सगळी संकट महादेवांच्या कृपेने ती सर्व संकट, दुःख आपली दूर होत असतात. आणि म्हणूनच श्रावणातल्या दर सोमवारी भगवान महादेवांच्या शिवपिंडावर शिवामुठी अर्पण केली जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आजची शिवामुठी कोणती आहे आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होण्यासाठीच एकवीस हिरव्या मुगांचा उपाय हा आपल्याला कसा करायचा आहे आणि तसंच शिवामुठी आपल्याला कशी अर्पण करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठीच हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला हा उपाय कसा करावा याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल आणि त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करू शकता. आज आहे श्रावणातला तिसरा सोमवार आणि आज या तिसऱ्या सोमवारी जर तुम्ही हा एकवीस मुगांचा प्रभावी उपाय जर केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख हे दूर होतील आणि तुम्हाला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. याआधी दोन श्रावणी सोमवार हे होऊन गेलेले आहेत आणि या दोनही श्रावणी सोमवारी जरी तुम्ही जी काही शिवामूठ होती ती जर तुम्ही काही कारणास्तव महादेवांना अर्पण केली नसेल तर आता या तिसऱ्या श्रावणी सोमवारी आजची जी काही शिवामूठ आहे ती नक्की अर्पण करा. आणि जरी मागच्या दोनही श्रावणी सोमवारी तुम्ही शिवामुठी अर्पण केली असेल तरी सुद्धा आजही तुम्हाला ही शिवामूठ जरूर अर्पण करायची आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी त्या त्या सोमवारानुसार जी काही शिवामूठ असते ती आपल्याला प्रत्येकाला अर्पणही करायचीच असते.
यावर्षी एकूण चार श्रावणी सोमवार हे आलेले आहेत आणि ज्यांना या चारही श्रावणी सोमवारी भगवान महादेवाला शिवामूठ अर्पण करायला मिळेल ते अतिशय भाग्यवानच मानले जातील.
अशा भक्तांवर भगवान महादेवांची विशेष कृपादृष्टीही कायम राहील. म्हणून प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवामूठ ही आपल्याला अर्पण करायचीच आहे. तर आज आहे तिसरा श्रावणी सोमवार आणि आजची शिवामूठ आहे ती म्हणजेच हिरव्या मुगांची. ही हिरव्या मुगाची एक मूठ घेऊन ती आपल्याला आज महादेवांना शिवामूठ म्हणून अर्पण करायची आहे. ही शिवामूठ तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही अर्पण करू शकतात आणि हा जो काही एकवीस मुगांचा उपाय आहे तो सुद्धा तुम्ही दिवसभरातून तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा सुद्धा करू शकतात. अगदी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात आणि शिवामूठ सुद्धा अर्पण करू शकतात. खरं तर भगवान महादेवांची पूजा ही प्रदोष काळातच केली जाते आणि तुम्ही सुद्धा जर ही शिवामूठ भगवान महादेवांना प्रदोष काळामध्ये अर्पण कराल तर अतिशय उत्तम आणि हा उपाय सुद्धा तुम्ही प्रदोष काळामध्ये कराल तर अतिशय उत्तम. हा उपाय करण्यासाठी एकवीस मुगांचा जो काही उपाय आहे तो उपाय तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन केला तर अतिशय उत्तम. आणि जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नाही झालं तर तुमच्या देवघरामध्ये जी काही शिवपिंड आहे त्या शिवपिंडीवर सुद्धा तुम्ही शिवामूठ अर्पण करून त्यानंतर हा एकवीस मुगांचा उपाय हा करू शकतात. तर यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये जी काही शिवपिंड आहे तर त्या शिवपिंडीला अभिषेक हा घालायचा आहे. तुम्हाला जर श्रावणातल्या या सोमवारी रुद्राभिषेक करता आला तर अतिशय उत्तम. आणि जर एवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती शिवपिंड तांबणामध्ये ठेवून अकरा वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत सर्वात प्रथम शुद्ध पाण्याचा अभिषेक हा करायचा आहे. आणि त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने अकरा वेळा तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत अभिषेक हा करायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा शुद्ध पाण्याने अकरा वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अभिषेक हा करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक हा करायचा आहे. त्यानंतर ती शिवपिंड आपल्याला तांबणातून उचलायची आहे, स्वच्छ पुसायची आहे, पाटावर आपल्याला पुन्हा व्यवस्थित तिला स्थापित करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताच्या मधल्या तीन बोटांनी त्या शिवपिंडाला आपल्याला भस्म किंवा चंदनाचा टिळा हा लावायचा आहे. दिवा अगरबत्ती आपल्याला सर्वात प्रथम लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जी काही फुलं किंवा धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं जर फळ असेल तर ते महादेवांना अर्पण करायचं आहे. शिवलिंगाला अभिषेक केल्यानंतर जेव्हा आपण ते शिवलिंग पाटावर स्थापन करू तेव्हा त्या पाटावर टाकलेल्या कापडावर सर्वात प्रथम आपल्याला अक्षता या टाकायच्या आहे आणि त्यानंतर ती शिवलिंग आपल्याला तिथे स्थापन करायचं आहे. फुलं अर्पण केल्यानंतर तुमच्याकडे जितकेही बेलपत्र असतील तितके बेलपत्र तुम्हाला महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जो काही नैवेद्य हा दाखवता येत असेल तो तुम्ही नैवेद्य हा महादेवांना अर्पण करायचा आहे. मग इथे दूध साखरेचा किंवा फळांचा सुद्धा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्यानंतर एक मूठभर अख्खे हिरवे जे मूग आहेत ते अखंड मूग आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि ते अख्खे मूग आपल्याला शिवलिंगाला अर्पण हे करायचे आहे. हे हिरवे मूग घेताना आपल्याला ते कुठेही तुटलेले फुटलेले असे मूग न घेता अखंड मूग घ्यायचे आहे आणि ते एक मूठ अखंड मूग घेऊन ते आपल्याला शिवामूठ म्हणून अर्पण हे शिवपिंडीवर करायचे आहे. आणि ही शिवामूठ अर्पण करताना आपल्याला असा मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, नणंदा जावा भ्रतारा, नावडतीची असेल तर आवडती कर रे देवा. असा मंत्र म्हणत तीन वेळा आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर तुमची जी काही मनोकामना इच्छा असेल ती सुद्धा तुम्हाला महादेवांना सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी विनंती करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एकवीस अख्ख्या मुगांचा हिरव्या मुगांचा उपाय हा करायचा आहे. तर आपल्याला यासाठी अखंड एकवीस हिरव्या मुगांचे दाणे हे घ्यायचे आहे, ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी जो काही अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे कमलात्मक मंत्र, तो आपल्याला सोळा वेळेस पठण करायचा आहे.
यावेळेस एकवीस मुगाचे दाणे हे आपल्याला आपल्या उजव्या हातामध्येच ठेवायचे आहे आणि सोळा वेळा कमलात्मक मंत्र हा पठण करायचा आहे. आणि सोळा वेळा कमलात्मक मंत्र पठण करून झाल्यानंतर ते एकवीस मुगाचे दाणे आपल्याला शिवपिंडीला अर्पण हे करायचे आहेत आणि त्यानंतर महादेवांची आरतीही करायची आहे. आणि भगवान शिवांचे जे काही स्तोत्र मंत्र तुम्हाला पठण करता येतील ते स्तोत्र आणि मंत्र तुम्हाला पठण करायचे आहेत. मग यामध्ये तुम्ही शिवस्तुती पठण करू शकतात, अकरावा अध्याय सुद्धा शिवलीलामृताचा पठण करू शकतात किंवा शिवमहिम्न शिवकवच हे सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. उपाय करण्यासोबतच आपल्याला सेवासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, सेवासुद्धा आपल्याला तितकीच करायची आहे. इतर कुठली सेवा करायला जर तुम्हाला जमत नसेल तर निदान तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा दिवसभर सुद्धा जप हा करू शकतात.
तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तिसऱ्या श्रावणी सोमवारी एकवीस मुगांचा आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि तुमची गरिबी दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मीकारक असाच हा अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि म्हणून इतर काहीही जरी तुम्ही नाही केले तरी एकवीस हिरव्या मुगांचा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही आज नक्की करा. मग भलेही तुम्ही आज तिसऱ्या श्रावणी सोमवारचा उपवास करत असाल किंवा उपवास करत नसाल तरीसुद्धा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा प्रभावी उपाय तुम्ही आज नक्की करा. यामुळे तुम्हाला महादेवांच्या कृपेने अखंड लक्ष्मी प्राप्ती नक्की होईल.
तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे हीच माहिती दिलेली आहे की आज श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी आपल्याला शिवामुठी कोणती अर्पण करायची आहे आणि कशी अर्पण करायची आहे आणि त्यासोबतच एकवीस हिरव्या मुगांचा सर्व दुःख दूर करणारा आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती कारक असा हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याप्रमाणे हा उपाय आणि ही शिवामूठ तुम्ही भगवान महादेवांना नक्की अर्पण करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.